जी मुलगी या ठिकाणून लग्न करून गावातून जाईल तिने आपल्या सासरी आणि आपल्या माहेरी एक झाड लावायचं आहे आणि त्या एक झाड लावल्यानंतर त्या कन्यादानसाठी ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने तिला पाच हजार रुपये या ठिकाणी देण्यात येणार आहे. ही अनोखी योजना काय आहे? स्वतः ग्रामपंचायतचे सरपंच आपल्यासोबत आहेत. ताई, काय आहे ही अनोखी योजना? जिल्ह्यात एकमेव अशी ग्रामपंचायत आहे की कन्यादान योजना ही राबवते आहे आणि पाच हजार रुपये तुम्ही महिलांना आणि मुलीला या ठिकाणी कन्यादान म्हणून देणार आहे. काय योजना?
ही योजना अशी आहे आपली, म्हणजे सगळ्यांची आमची इच्छा होती कन्यादान योजना काढावी बुवा. कोणी आई वडील गरीब असेल ना, हातभार लागेल बुवा आपल्याला, अशी योजना आम्ही काढली आहे. ती मुलगी सासरी जाते, तिने बी पाच हजार रुपये तिला आम्ही देऊ कन्यादान योजनामधून. तिने एक झाड आईच्या दारी लावायचं किंवा सासरीच्या दारी बी लावून द्यायचं आणि ही योजना घेऊन आम्ही यांचा लाभ घेतो आहे सगळेजण. सगळ्यांना ही योजना आम्हाला मंजूर आहे.
तर एक झाड लावायचं आणि पाच हजार रुपये ग्रामपंचायतीच्या वतीने घ्यायचं, अशीच कन्यादान योजना या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासन राबवत आहे. काही गावातील महिला देखील आई आई म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे. ताई, काय सांगाल, तुमची मुलगीचं लग्न येत्या काही दिवसात होणार आहे, ग्रामपंचायतीच्या वतीने जी ही योजना राबवण्यात येत आहे ती तुम्हाला आवडते का, काय सांगाल?
त्यांनी फार मोठा उपक्रम पार पाडत आहेत. ती योजना आम्हाला लाभदायक आहे. त्यांचे आम्ही ऋणी राहू. गरीब कुटुंबासाठी त्यांनी फार चांगली योजना आणलेली आहे. ते आम्हाला मान्य आहे.
गरीब कुटुंबासाठी काढलेली योजना आम्हाला मान्य आहे. अशाच काही तरुणी देखील आपल्यासोबत आहे. भविष्यात काही वर्षानंतर तुझंही या ठिकाणी विवाह सोहळा पार पडेल. उत्राण गाव ग्रामपंचायतीच्या वतीने तुझ्या या लग्न सोहळ्यामध्ये कुठेतरी हातभार लागणार आहे, काय वाटतंय तरुणी म्हणून तुला?
अ, सर, खरं तर एक कन्या म्हणून मला खूप छान वाटलं, कारण उत्राण ऐरहद्द ग्रामपंचायतीने जा हा जो उत्कृष्ट असा निर्णय घेतलेला आहे, ज्याच्यात एका कन्येला पाच हजार आणि तिला पर्यावरणाचाही विचार करायला त्यांनी भाग पाडलेला आहे की एक झाड माहेरी आणि एक झाड सासरी लावायचं आहे. खरं तर मी या सर्वांचे सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यांचे उत्राण गावाची कन्या म्हणून आभार व्यक्त करते आणि सर्व कन्यांच्या वतीने आभार मानते की खूप सुंदर अशी योजना यांनी म्हणजे आम्हाला कन्यांना इथे उपलब्ध करून दिली, त्याबद्दल खरंच सर्वांचे आभार. Thank you.
तर ह्या होत्या तरुणीच्या प्रतिक्रिया की एक झाड माहेरीने एक झाड सासरी लावायचं आहे आणि पर्यावरणाचा हित जोपासायचं आहे, असं अनोखी योजना उत्राण ग्रामपंचायत राबवत आहे. उपसरपंच आपल्यासोबत आहे. दादा, काय सांगाल, या या ग्रामपंचायतीचा हा अनोखा उपक्रम तुमच्या माध्यमातून या ठिकाणी पार पडतोय?
आमच्या मासिक मिटिंगमध्ये आम्ही एक अनोखा उपक्रम सुरू करण्याबाबत चर्चा केली आणि त्या उपक्रमाला सर्व सदस्यांनीसुद्धा आम्हाला प्रतिसाद दिला आणि सव्वीस जानेवारीचं औ औचित्य साधून आम्ही ही योजना डिक्लेअर केली की प गावातून कोणत्याही समाजाचे असो, गरीब असो, मोठा असो, कोणत्याही समाजाची मुलगी जी लग्न करून जाईल तिला ग्रामपंचायतीमार्फत आपण पाच हजार रुपयाचं सानुग्रह अनुदान देणार आहेत.
हात सोडा ना, हात सोडा.
त्याचा उद्देश एकच आहे का जेणेकरून त्या कुटुंबाला त्याचा हातभार ला लावता येईल आपल्याला ग्रामपंचायतीच्या वतीने आणि त्याला पाच हजार रुपये त्याचा आपण सत्कारसुद्धा करू. आणि त्या मुलीने जाताना एक झाड आपल्या दारी लावायचं आहे आणि सासरी गेल्यानंतरसुद्धा या उपक्रमाची तिने चर्चा करून त्या ज्या गावात ती जी मुलगी जाईल त्या ठिकाणी तिने चर्चा करून चर्चा करावी, जेणेकरून ते गावसुद्धा या योजनेमध्ये भाग घेईल अशी आम्ही अपेक्षा करतो आणि प्रत्येक मुलीला आपण पाच हजार रुपये देणार आहोत हे जाहीर करतो.
उत्राण ग्रामपंचायतीच्या या स्तूर्त उपक्रमाचं ठिकठिकाणी स्वागत होत आहे. माजी सरपंच भागवत पाटील देखील आहेत. आता अनोखा उपक्रम आहे. ही योजना संकल्पना मागे पण या ठिकाणी राबवण्यात आलेली होती तुमच्याच ग्रामपंचायतीच्या वतीने, पुन्हा ती संकल्पना पुढे नवीन सरपंच राबवत आहेत, कशी प्रतिक्रिया आहे?
ही जी संकल्पना आहे याच्यातून एक मी ग्रामपंचायत माजी सरपंच आहेच, परंतु एक मुलीचा पिता म्हणून मी माझी भावना व्यक्त करतो. ही खरोखर सर्व जाती धर्मांच्या लोकांना व गोरगरीब आईवडिलांना फायदा याचा खूप लाभ होणारच आहे. त्याच्यामुळे ही आम्ही जी ही योजना सुरू केली आमच्या गावाला, अशाच प्रकारे प्रत्येक गावात ही योजना सुरू व्हावी असं मी सर्व जिल्ह्यातील नाही तर महाराष्ट्रातील लोकांना आव्हान करतो आणि ही योजना सर्व गावात सुरू व्हावी अशी मी अपेक्षा बाळगतो.
आपल्या डोक्यात अनेक योजना असतात, मात्र ही योजना सुरू करण्यामागचा नेमका काय उद्देश होता भागवत भाऊ?
आमचा असा उद्देश होता की आम्ही गावात वावरत असताना, फिरत असताना जे हलकीची ज्यांची परिस्थिती, गरिबीची परिस्थिती, त्यांच्याकडे इवन खर्च किंवा हुंडा या योजनेमुळे एक तर हुंडा ही पद्धत बंद पडणार आहे, कारण त्याला आळा बसेल. हुंडा जी पद्धत आहे त्याला आळा बसेल आणि एक गोरगरीब मातापिताला याच्यापासून लाभच होईल. आणि जी जन्या कन्या विवाह करून जाणार आहे ती गावात एक तिच्या आईवडिलांच्या दाराशी म्हणा, तिच्या शेतात म्हणा, कुठेतरी एक झाडं लावणार आहे, परत सासरी गेल्यानंतर तिथे पण एक झाड, तर या गोष्टींमुळे पर्यावरणाचाही फायदा होईल. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे या योजनेमुळे जो बालविवाह होतो हा बालविवाह रोखण्यासाठी सर्वात मोठा फायदा हा बालविवाह रोखण्यासाठी या योजनेमुळे होणार. म्हणून आमच्या सर्व मेंबर सदस्य, आम्ही जेवढे अकरा लोकं आहेत, आमच्या मनात ही एक आम्ही संकल्पना तयार केली आणि आम्हाला असं वाटलं की आपण कुठेतरी ही योजना राबवू, याच्यातून एक नाही तर अनेक फायदे होणार आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी एक मताने एक दिलाने, काही आमच्या गावातील ज्येष्ठ मंडळी आहेत, आम्ही त्यांचेही मार्गदर्शन घेतलं याच्यासाठी की आपण आम्ही अशी अशी योजनेचं आमच्या मनात चाललं आहे, तुमचं त्याबद्दल काय तुमच्या प्रतिक्रिया, तुमचं म्हणणं काय आहे, की आम्हाला सर्व गावातून एक चांगला असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला म्हणून आम्ही ही योजना सुरू कर करतोय.
तर मुख्य उपदेश म्हणजे बालविवाह थांबावा, सतरा वर्षाच्या आतील होणारे बालविवाह थांबावे याच उद्देशाने या ठिकाणी या ठिकाणचे जे नागरिक आहे त्यांच्या सर्वांच्या सल्ल्याने या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या प्रशासनाने अठरा वर्षावरील सर्व विवाहधारकांना या ठिकाणी पाच हजार रुपयाचं मानधन तत्वावरती एक झाड लावावं आणि एक झाड जगवावं, संगोपन करावं. यामुळे प्रदूषण देखील या ठिकाणी नियंत्रणात येईल आणि वृक्ष दे वृक्षाचं देखील संगोपन होईल. अशी वेगळ्या प्रकारची योजना उत्राण ग्रामपंचायतीच्या वतीने या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे आणि या उत्राण ग्रामपंचायतीच्या या योजनेबद्दल संपूर्ण जिल्ह्याभरात एकच चर्चा रंगली आहे. इतर ग्रामपंचायतीने देखील ही कन्यादान योजना सुरू करावी हीच न्यूज एटीन लोकमतची अपेक्षा. Nitin Nandurkar, news eighteen Lokmat, Jalgaon.